पुस्तक जग बदलणारा बापमाणूस, लेखक जगदीश ओहोळ. भाग आठ, शेतकरी नेते. त्यांचे वडील शेतकरी नव्हते. तेही कधी शेतकरी म्हणून शेतात गेले नाहीत. केंद्रीय मंत्री होऊनही त्यांनी हजारो एकर जमीन स्वतःच्या नावावर करून घेतली नाही. पण शेती सुजलाम सुफलाम व्हावी आणि शेतकरी सुखी व्हावा म्हणून त्यांनी विविध योजना मांडल्या. दुष्काळ पडून शेतकऱ्यांना आत्महत्या करण्याची वेळ येऊ नये म्हणून नदीजोड प्रकल्प सुचवला. शेतकऱ्यांचं हित पाहणारे ते महान शेतकरी नेते म्हणजे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याचा गौरव करताना त्यांच्यासाठी कायदेतज्ज्ञ, अर्थतज्ज्ञ, धुरंधर राजकारणी, प्राध्यापक, प्राचार्य, तत्वज्ञ, भारतीय संविधानाचे शिल्पकार, महान देशभक्त, कामगार नेते, पत्रकार संपादक, युगनायक, मूकनायक, संसदपटू, शिक्षणतज्ज्ञ, समाजसुधारक, भारतरत्न, विश्वरत्न अशी अनेक विशेषणं वापरली जातात. परंतु कृषीप्रधान असणाऱ्या भारत देशात शेतकऱ्याचे हित पाहणारे शेतकऱ्यांचे नेते ही बाबासाहेबांची ओळख आणि त्यासंबंधीचे बाबासाहेबांचे कार्य आजही अनेकांना माहीत नाही. शेतकरी सुखी तर देश सुखी असं म्हणणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शेतकऱ्यांसाठी काय करतात आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी काय सांगतात हे शेतकऱ्यांना आणि शेतकऱ्यांच्या पुढच्या पिढ्यांना समजले पाहिजे. ते शेतकरी नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांना उमजले पाहिजे. काळाच्या पुढचा विचार करणारे दूरदृष्टीचे युगपुरुष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शंभर वर्षापूर्वी एकोणीसशे अठरा साली शेतीच्या समस्या व उपाय सांगणारे Small Holding in India and Their Remedies हे पुस्तक लिहिले. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शेतकऱ्यांना अनेक महत्त्वाच्या गोष्टी सांगतात. शेतीची वाढत्या पिढीनुसार, विस्तारित कुटुंबानुसार सतत होणारी विभागणी ही भविष्यात शेतकऱ्यांना अल्पभूधारक करण्यास कारणीभूत ठरणार आहे, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आजपासून शंभर वर्षाआधी सांगतात. पूर्वजांकडे शेकडो एकर जमिनी असणाऱ्या शेतकऱ्यांकडे आज केवळ पोट भरावे इतकेच जमिनीचे तुकडे उरले आहेत. आज ते अल्प अल्पभूधारक झालेले आहेत. भविष्यात असं होईल हेच बाबासाहेब आंबेडकर शंभर वर्षापूर्वी सांगत होते. यावर उपाय म्हणून बाबासाहेब सांगतात, तुमचं एकच मूल शेतीत ठेवा, इतर मुलांना उद्योग, व्यापार, शिक्षण, सेवा क्षेत्रांमध्ये घाला, म्हणजे शेतीवरील उपजीविकेचा ताण कमी होईल. जमिनीच्या वाटण्या कराव्या लागणार नाहीत. फक्त शेतीवरच तुमचं पूर्ण कुटुंब अवलंबून राहणार नाही. आज आपण पाहतोय की शेतकरी ओरडताना दिसत आहेत की आम्ही शेती करतो आणि आमची प्रगती होत नाही. दुष्काळ पडला तर आम्हाला खायलाही काही राहत नाही. आत्महत्या करण्याची वेळ येते. मुलं बाळं शिकायची शिकायची कशी?
विचार करा, बाबासाहेब किती दूरदृष्टीचे होते. ते तेव्हाच सांगतात की एक मूल शेतीमध्ये आणि दुसरं मूल उद्योग, व्यापार, शिक्षण, सेवा क्षेत्रामध्ये म्हणजे नोकरीला लावा किंवा व्यवसायात पाठवा. तिथून तुम्हाला नियमितपणे निश्चित ठराविक आर्थिक उत्पन्न मिळेल. हे दूरदृष्टीचे बाबासाहेब आंबेडकर जर आम्हाला कळले असते तर शेतीचं इतकं विभाजन, तुकडे झाले नसते आणि अल्पभूधारक होण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली नसती. त्याचप्रमाणे याच पुस्तकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शेतीविषयक इतर अनेक विचार मांडतात. आता आपण पाहतो की अनेक शेतकरी संघटना, शेतकरी पक्ष शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव, योग्य भाव मिळावा म्हणून आंदोलन करतात. योग्य बाजारभाव न मिळाल्याने शेतकऱ्याची पिके कवडीमोल दराने विकावी लागतात. प्रसंगी रस्त्यावर फेकून द्यावी लागतात, कारण विकणे परवडत नाही, योग्य भाव मिळत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या पुस्तकात शेतमालाला योग्य बाजारभाव, हमीभाव मिळावा, तो दर उत्पादन खर्चावर निर्धारित करावा ही संकल्पना शंभर वर्षापूर्वी मांडतात. बाबासाहेब सरकारला पुढे जे सांगतात ते खूप महत्त्वाचं आहे. ज्याप्रमाणे इतर उत्पादन घेणाऱ्या व्यवस्था व्यवस्थांना उद्योग, कारखानदारीचा दर्जा आहे, अगदी तशाच प्रकारे शेतीला सिंचन आणि उद्योगाला दर्जा मिळायला हवा, असा विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मांडतात. शेतीला जर उद्योगाचा दर्जा मिळाला तर शेतकरी उद्योजक म्हणून अर्थव्यवस्थेत स्वतःचे स्थान निर्माण करतील, हा विश्वास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकोणीसशे एकोणतीस साली शेतकरी परिषद घेतात. बाबासाहेबांची राजकीय व सामाजिक भूमिका आपल्याला माहिती आहेत, पण अस्पृश्यांचा लढा, संविधानातील कार्य या पलीकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शेतकऱ्यांची शेतकरी परिषद घेतली होती. बाबासाहेबांचं कार्य, भूमिका आमच्यापर्यंत पोहोचलीच नाही किंवा आम्ही ती समजून घेण्याचा प्रयत्न केला नाही. ते बाबासाहेब आता आपण नव्याने समजून घेऊया. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी, शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी आणि शेतकऱ्यांचा आवाज ब्रिटिश सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी ही शेतकरी परिषद घेतली होती. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या आयुष्यात दहा जानेवारी एकोणीसशे अडतीस रोजी विधिमंडळावर जो पहिला मोर्चा काढला तो पहिला मोर्चा कुठल्याही एका जातीचा, धर्माचा, दलितांचा किंवा अस्पृश्यांचा नव्हता, तर तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विधिमंडळावर काढलेला पहिला मोर्चा हा शेतकऱ्यांचा होता.
खोती पद्धत बंद व्हावी, शेतकऱ्यांची पिळवणूक थांबावी, शेतीला मुबलक पाणी मिळावं, शेतकरी हिताचे कायदे करावेत या मागण्या त्यांनी केल्या होत्या. शेतसारा शेतकऱ्यांकडून कशा प्रकारे आकारला जावा याबद्दल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लेख लिहितात व सरकारला जाब विचारतात. दिनांक अठरा ऑगस्ट एकोणीसशे पंचवीस या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शेतकऱ्याच्या प्रश्नांवर एक लेख लिहिला व त्या लेखामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निव्वळ उत्पन्नाचा अंदाज व यावर शेतसारा लावणे व शेतकऱ्यांकडून सरसकट अवास्तव शेतसारा वसूल करणे हे गैर अन्यायकारक व शेतकऱ्यांची पिळवणूक करणारे आहे असे जळजळीत वास्तव मांडले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कोकण प्रांत शेतकरी संघाचे मार्गदर्शक होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा मुंबई विधिमंडळात गेले तेव्हा विधिमंडळात गेल्यानंतर त्यांनी जे पहिल पहिलं भाषण केलं ते पहिलं भाषण जाती धर्मांचा न्याय द्या आणि त्यांचे प्रश्न मांडणारे नव्हेत तर शेतकऱ्यांना न्याय मिळावा म्हणून शेतकऱ्यांच्या प्रश्नावर त्यांचं हे भाषण होतं. ते प्रत्येकाने लक्षात ठेवलं पाहिजे. शेतीमध्ये प्रत्यक्ष कष्ट करणाऱ्याला, मशागत करणाऱ्याला त्याच्या त्या कष्टाचे फळ मिळाले पाहिजे. खोत आणि इनामदार हे लोक दलालासारखे शेतकऱ्यांच्या कष्टाचे लोणी खात असतात, ते थांबले पाहिजे. कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांना किमान मजुरी देण्याचा कायदा करण्यात यावा. शेतकऱ्याला थकीत शेतसारा माफ करावा आणि शेतमालाला योग्य हमीभाव देण्यात यावा अशा अनेक शेतकरी हिताच्या मागण्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केल्या. पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताचे पहिले पाटबंधारे आणि ऊर्जा मंत्री म्हणून काम करताना जर प्रथम प्राधान्य कोणाला दिलं असेल तर ते शेतकऱ्यांच्या हिताला दिलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंधरा मे एकोणीसशे पन्नास रोजी खोती निर्मूलन अधिनियम का लागू केला. या अधिनियमाचा परिणाम असा झाला की एक लाख बावीस हजार आठशे साठ एकर जमीन या खोत इनामदार यांच्या तावडीतून मुक्त झाली आणि ती कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांना मिळाली. त्यामुळे शेतकरी हे प्रत्यक्ष शेतजमिनीचे मालक झाले आणि त्यांच्या कष्टाचं फळ त्यांना मिळू लागलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाटबंधारे व ऊर्जा खाते यांच्याकडे असताना या देशासाठी आणि त्यात शेतीसाठी महत्त्वाची धोरणे राबवली. या देशातील प्रत्येक शेतकऱ्याचं हित कसं होईल, प्रत्येकाच्या घरात धनधान्य कसं जाईल, तो सधन कसा होईल, हा दृष्टिकोन ठेवून बाबासाहेबांनी जलधोरणाची उद्दिष्टे निश्चित केली. एवढंच नाही तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की शेती हा असा व्यवसाय आहे की त्यावर या देशातले सगळे उद्योगधंदे अवलंबून आहेत. त्यामुळे सर्व उद्योगधंदे नीट चालावे आणि देशाची प्रगती व्हावी यासाठी त्यांना कच्चा माल देणारा जो मूळ व्यवसाय आहे तो म्हणजे शेती. हा उद्योग नीट चालला पाहिजे म्हणून शेतीला सर्व सोयीसुविधा व इतर आवश्यक गोष्टी मिळाल्या पाहिजेत.
त्यातील पाणी ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. हे पाणी शेतीला मुबलक मिळालं पाहिजे, हे धोरण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मांडतात. भारतीय जलधोरणांचा पाया घालणारे जलनायक. या देशामध्ये दामोदर खोरे प्रकल्पाचा धाडसी निर्णय पाटबंधारे मंत्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. त्याचबरोबर या देशात टिका टिकारपार, हिराकुंड, सोन नदी, नीरज येथे महानदीवर धरणे उभारणे गेली, ती केंद्रीय पाटबंधारे मंत्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली. यासह हैदराबाद, मद्रासमध्ये सरकार सरकारमध्ये असणारे विविध मतभेद बाबासाहेबांनी मिटवले आणि तुंगभद्रा धरण, चंबळ नदी प्रकल्प, दक्षिणेकडे अनेक छोटे मोठे प्रकल्प, पंजाब राज्यातील अनेक जलप्रकल्प अशा अनेक जलप्रकल्प प्रकल्प धोरणांची आखणी आणि प्रकल्पांची सुरुवात व पूर्तता पाटबंधारे व ऊर्जा मंत्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वात झाली. त्यामुळे संपूर्ण देशातील शेतीला नवचालना मिळाली. शेती उत्पादनात वाढ झाली. शेतकरी संपन्न झाला. शेतकऱ्याला त्यांचे हक्क, अधिकार व हक्काचे पाणी मिळाले आणि जमीन हिरव्यागार झाली. एक प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारत देशामध्ये आपल्या अभ्यासपूर्ण धोरणांनी, जलविषयक नियोजनाने आणि पाटबंधारे मंत्रिपदाच्या काळातील निर्णयांनी या देशात जलविकासाचा पाया घातला आहे. दूरगामी विचार करत भारतातील जलधोरणांचा पाया घालणारे जलनायक म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आहेत. आपल्या देशामध्ये अनेक राज्यात, अनेक प्रांतामध्ये दर दोन तीन वर्षानंतर भयानक कोरडा दुष्काळ पडतो. पाण्याविना शेती ओसाड होते, शेतकरी उद्ध्वस्त होतो, जनावरं मरतात आणि शेतकऱ्यांना मोठे आर्थिक नुकसान होते. त्या आर्थिक नुकसानीतून बाहेर निघताना पुन्हा त्याची पुढची तीन चार वर्ष जातात आणि पुन्हा नव्याने दुसरा दुष्काळ समोर उभा राहतो. बाबासाहेब शंभर वर्षाआधी त्या दुष्काळाचा विचार करतात. पाटबंधारे मंत्री असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दुष्काळ पडून शेतकऱ्यांवर जे अस्मानी संकट येतं त्यावर आपण कायम स्व स्वरूपी उपाय शोधला पाहिजे असं सांगत नदीजोड प्रकल्प सुचवतात. हिमालयात ज्या नद्या उगम पावतात त्या नद्यांमध्ये बर्फ साठलेला असतो आणि तो बर्फ उन्हाळ्यात उष्णतेने वितळतो. उन्हाळ्याच्या काळात त्या भागामध्ये त्या नद्यांना पूर येतो. जर त्या नद्या नदी जोड प्रकल्पाद्वारे दुष्काळ भागातील नद्यांना जोडल्या तर उन्हाळ्यात त्या भागात नद्यांना जो पूर येतो त्याचं पाणी या दुष्काळी भागाकडे वळवता येईल व दुष्काळ नाहीसा करता येईल. त्यामुळे शेतीचं नुकसान होणार नाही, शेतकरी वाचेल, त्याचं कोणतंही आर्थिक नुकसान होणार नाही आणि त्याला आत्महत्या करण्याची वेळ येणार नाही, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शंभर वर्षापूर्वी सांगतात.
असे शेतकऱ्यांचे हित पाहणारे शेतकऱ्यांचे नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्याला समजले पाहिजेत. या सर्व समस्या व उपाय सांगताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, शेतकरी सुखी तर देश सुखी. त्यामुळे या समस्या वेळीच ओळखून यावर तातडीने उपाय केले नाही तर देशातील शेती आणि शेतकरी हा डेंजर झोनमध्ये येईल, हे भाकीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शंभर वर्षापूर्वी करतात. आज नेमकी शेतीची काय परिस्थिती आहे आणि शेतकऱ्याला आत्महत्या का कराव्या लागत आहेत याचा जर विचार केला तर डॉक्टर आंबेडकर बाबासाहेब आंबेडकरांनी या समस्या सांगून उपायही सांगितले होते. ते किती महत्त्वाचे हे लक्षात येते. पुढील सरकारांनी जर हे अंमलात आणले असते तर शेतकऱ्यांवर आज ही वेळ आली नसती, हे आज शेतकऱ्यांच्या मुलांच्या लक्षात येईल. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याच्या मुलाला जाती धर्माच्या पल्ल्याड शेतकऱ्यांचे हित पाहणारे, शेतकऱ्यांचे पुरस्कर्ते, शेतकऱ्यांचे कैवारी, शेतकरी नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समजले पाहिजेत. शेतकऱ्यांचे हित पाहताना, शेतकऱ्यांची ही भूमिका मांडताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशातील सर्व शेतकऱ्यांचा विचार करतात, त्यांच्या परिवाराचा विचार करतात आणि त्यांच्या मुला मुलाबाळांच्या भविष्याचा विचार करतात. हे आजच्या पिढीने लक्षात घेतले पाहिजे. हे शेतकऱ्यांचे कैवारी, शेतकऱ्यांचे नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आजच्या नव्या पिढीला समजले पाहिजेत. आजच्या शेतकऱ्यांना आणि शेतकऱ्यांच्या पोरांना वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे या देशामध्ये फक्त अस्पृश्यांचा विचार करणारे, अस्पृश्यांसाठी लढाई लढणारे, अस्पृश्यांना हक्क अधिकार मिळवून देणारे अस्पृश्यांचे नेते होते. तर बांधवांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे अस्पृश्यांच्याही आधी या देशातील सर्व शेतकऱ्यांचा विचार करणारे, सर्व शेतकऱ्यांच्या हितासाठी विधिमंडळात आवाज उठवणारे, विधिमंडळावर मोर्चा काढणारे आणि केंद्रीय मंत्री असताना शेतकरी हिताचे निर्णय घेणारे शेतकऱ्यांचे नेते होते. ते प्रत्येकाने समजून घेतले पाहिजे. हे शेतकरी नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर आपल्या शेतकऱ्यांनी आणि शेतकऱ्यांच्या मुलांनी समजून घेतले तर आजच्या सरकारकडून शेतकरी हिताचे कोणते कायदे करायचे, ते कशा प्रकारे संमत करून घ्यायचे, शेतकरी हिताच्या कोणत्या योजना राबवल्या गेल्या पाहिजेत, त्यासाठी आवाज कसा उठवायचा याचे मार्ग नक्की सापडतील. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे हे शेतकरी हिताचे कार्य, देशाचे शेतकरी नेते म्हणून असणारे कार्य किती महत्त्वाचे आणि देशाच्या शेती व्यवस्थेवर, अर्थव्यवस्थेवर किती दूरगामी परिणाम करणारे आहे हे आपल्या सर्वांच्या लक्षात येईल. धन्यवाद.